सौदी अरेबियात मदिनाजवळ आज सकाळी रस्ते अपघात होऊन अनेक जणांचा मृत्यू झाला आहे. यात पंचेचाळीस भारतीय नागरिकांचाही समावेश असल्याची भीती व्यक्त होत आहे. यातले बहुतांश नागरिक हैदराबादचे होते. मक्केहून मदिनेला जाणाऱ्या बसला टँकरची धडक लागून हा अपघात झाला आहे. या अपघातात झालेल्या जीवितहानीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. मृतांच्या कुटुंबियांप्रती शोकभावना व्यक्त केल्यात आणि जखमींच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या आहेत. रियादमधल्या भारतीय दूतावास आणि जेद्दामधील वाणिज्य दूतावास बाधित व्यक्तींना सर्वतोपरी मदत करत आहे. आवश्यक ते सहकार्य करण्यासाठी भारतीय अधिकारी सौदी अरेबियाच्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहेत, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनीही या अपघाताबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. जेद्दा इथल्या भारतीय दूतावासानं हेल्पलाईन क्रमांक जारी केलेत, तसंच राज्य सरकारनंही नियंत्रण कक्ष क्रमांक जारी केला.